कार्तिक शेठ.
गाडी
पॅन्ट फाटली एक माहिती.
चल रे, चल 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 रे.
हे फिरो रे फिरो रे, पोरीच लपरा होईल.
अरे आम्ही कुठं थांबतो तुम्ही?
हे तुम्ही जाऊ दे, आम्ही थांबताव. भाईची पॅन्टच फाटली आहे.
आईच्या गावात.
लोक थांबलेत रे. आता हे आलेले आहे त्याची पॅन्ट बदलून. या जिले फाटलीला नवीन शेट येणार रे तू.
अरे मुला आणली ती आता.
ए गपरे, बिझनेसमॅन आहे तो.
अरे परत गेलो लादेव पण पडली गाडी. लाल झालं ना.
हो.
इनका कितना है?
छोटा बच्चा है क्या तेरे लिए?
इनका कितना है?
तेरे लिए पचास रुपए.
इतना छोटा हूँ मैं.
हा ओम बच्चल पन्नास देतो मला.
नको मला लय माझा मी बारके आहे.
ये ला ना भाई, घेऊ ना लवकर. मला तुम्ही काय सांगता भाई?
भैया बहुत अच्छा.
हो मेरी गाडी तर.
तर जय एकविरा. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Om Bhoir Vlogs. तर आता चाललोय मी आपल्या sarvodayला जत्रा आहे आज. आज म्हणजे चालू आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही. तर आता वाजल्यात कालचे इतकंच. <laughs> इकडं कशी चहा पिते. तुझा फोटो थंबनेलला टाकला नाही, लक्षात ठेव, वापस टाकेन नंतर. तिचा फोटो एकशे एक होता आपल्याला. मम्मी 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 गायब आहे. हे माई मम्मी का दे मम्मी, मी चाललो. चला जाऊ आपण आता साहिल संचिता, मग साहिल संचितून जाऊ कार्तिक संचिता, मग जाऊ आपण फिरायला पक्या लांब. चलो, पुढचा बघायचा असेल तर सबस्क्राईब करा लवकर. ए, तुम्ही सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओ बघताना सबस्क्राईब करत नाही, असं कसं चालेल? सबस्क्राईब करा लवकर. हे बघा आपली गल्ली, गल्लीत बोलता गावठी आहे ती, गावठीत राहणार. चलो आई. तर काय आता आम्ही निघलेलो आहे. हे बघा आपला कार्तिक शेठ.
चल
पॅन्ट फाटली एक माहिती.
रे, चल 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 रे.
हे फिरो रे फिरो रे, पोरीच लपरा होईल.
अरे आम्ही कुठं थांबतो तुम्ही?
हे तुम्ही जाऊ दे, आम्ही थांबताव. भाईची पॅन्टच फाटली आहे.
आईच्या गावात.
लोक थांबलेत रे. आम्ही वसतकर कसा नाद. हे गेलं साधं आमची कमानी. हे रस्ता, रस्त्यात यायला तर साहिल खराब रस्ता भेटेल काय?
हा
जरा डेव्हलपमेंट चालू आहे. आहे आमचे कतोरे साहेब.
पॅन्टच भरलं तिला.
आम्ही वसतकर साहिल. आपलं गाव पण मोठा होईल कधीतरी, आपल्यामुळं व्हायला पाहिजे. जरा बरं वाटेल नाही?
हम्म.
मग सांग ना सबस्क्राईब. आता हे आलेलं आहे त्याची पॅन्ट बदलून. या जिले फाटलीला
नवीन आहे.
नवीन शेट येणार तू.
अरे मुला मारली ती आता.
ए गपरे, बिझनेसमॅन येतो.
अरे परत गेलो लादेव पण पडली गाडी. लाल झालं ढकलून ढकलून.
आता शेट आहेत बाबा, पैसा आले त्यांना, आता थार घेणार आहे.
अरे सरपंच होणारा.
भावी सरपंच आहेत रे वसत गावचे ना.
अरे दादा जाम गरीब परिस्थिती आली.
काही जाऊ द्या, सगळा सोडून द्या. आता यश आम्हाला पार्टी देणार आहे, बाकी काय नाही. कार्तिक देणार आहे का नाही तो?
सत्तर रुपये घेऊन आलो, सत्तर रुपये काय बोलते आज?
सत्तर रुपयात हे एक शॉर्मा घेऊ, चार भाकर पण आम्हाला तुझ्या पैसे निघाल काहीतरी.
सत्तर रुपये घेऊन आलो. शाकाहारी आहे मी.
अरे किती वेळ घेऊन ये तू?
शनिवारी शनिवारी पैसे काही शनिवारी पैसे नाही, शनिवारी पैसे नाही.
पण यश बरीच्या काय या पॅडी बिंडी पाटत तुझ्या.
गरीब परिस्थिती आली रे.
काही दोन मिनिटं थांबा, फोन आले.
कॉन्टॅक्ट.
गाडीमध्ये इज्जत तर भरला तर ते थांबल्यात, डोम वाटा करतात. चला पोचलेले आम्ही आपल्या कुठला sarvoday आणि चिखलोली महोत्सव.
sarvoday महोत्सव.
आमच्या वाटे आपला एक फिल्टर जॉईन झालाय, जयेश मगर.
तुझे मला माहित आहे, शिवाय देता येत नाही आम्हाला.
अरे ओम काय मजा नाही रे.
काय मजा मजा तुला हे काय पाळलं बघ एवढं. हे आपल्या भागातले कालच्या पोरी होईल का, चोरी होईल का?
ए जीत कपला पण काय तुमचा शायला काका?
आता ह्या भैयाची मजा घेऊ आपण. सर ये जातो ना भैया, उसको बिठाओ ना.
चला शंभर रुपये.
किती?
उसको शंभर रुपये कैसा?
फिर ऐसा कैसे?
इनका कितना है?
छोटा बच्चा है वो,
इनका कितना है?
छोटा बच्चा है क्या तेरे लिए?
इनका कितना है?
तेरे लिए पचास रुपये.
इतना छोटा हूँ मैं.
हा ओम बच्चल पन्नास देतो मला.
नको मला ले माझा मी बारके है
ये ला ना भाई, घेऊ ना लवकर मला. तुम्ही काय सांगता भाई?
भैया, बहुत अच्छा
अरे भैया मेरे को बिठाओ ना भी.
पैसा घेऊ ना लवकर.
पैसा लेके आ तुम्हें.
पैसा.
हो मेरी गाडी तर. छत्रपती महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. कार्तिक चल आता आम्हाला काहीतरी घाल, जाऊ दे,
हा शेट माणसा, बॉस बॉस, याचा पप्पा बॉस आहे.
पाया नको पडू. चला आपली गाडी काढू, चलो. अरे यश पडशील ना रे, वापस कर कर वापस.
या जाऊ या जाऊ.
बारीक पोरं ना रे. आता लोटस पडणं आलो आम्ही.
हे जा रे तिकडून जा कोणतरी.
साहिल हे निसकू नका एकामेकाला,
अरे रोजचे साडे साडेसहाला चालायला. थांब, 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 पहिले तो पाय टाक.
माहिती आहे धावाला जातो. हे साहिलची धावून धावून प्रॅक्टिस झाल्या का पायांची?
पाच वाजता येतो का कोण सकाळी?
शेकिंग, आता शेकिंग पण चालू कर.
काय रे मी आता इथे रोज रोज यायचं का काय?
काय ते थांब, मी जातो. साहिल कॅमेरा पकड. हे थांब रे राम.
ए
पहिले तो पाय मागे घेऊ यो.
माकियाक.
पाठी ना जरा, पाठी ना. हा हा हा, असंच करा.
जाऊ दे. ए, एक एक पाहिजे, एक एक पाहिजे.
मजा नाही रे अशी.
तर गाईज आता आले आम्ही चायनीज खायला. साहिलचं आता आलंय व्हेज, व्हेज माणसं आहेत ती. आम्ही थांबलो. जय श्रीराम. आमचे जरा आमचं होतं अजून. तर गाईज आमच्यावर आलेले आहे त्या भावनेबरोबर लाच करणार आहे. हो कार्तिक का माझ्या घरची पार्टी तुला, फक्त पैसे तू वर, पार्टी माझ्या घरची. नाही रे, चला खाऊन घेऊ. आता खाऊन पिऊन झाला. यश बोलतो वापस येऊ डान्स बघायला. डान्स ते गाणी आहेत, गाणी.
भोजपुरी भोजपुरी.
तू भोजपुरी घेतला
ने हम भोजपुरी कलाकार को इतना बड़ा इज्जत और सम्मान दिया है, तो मैं चाहूंगा एक बार जोरदार तालियां होनी चाहिए हमारे दादा के लिए, जोरदार तालियां।
जोरदार.
और आइए आप सभी के बीच में भोजपुरी के एक तड़का होनी चाहिए और उस तड़का में मैं बुलाना चाहूंगा हमारे भोजपुरी इंडस्ट्रीज के जाने माने अदाकारा मिस प्रियंका भारती। जय हो शैलेश दादा।
कार्तिक मला वाटव.
यश नाच. साहिल काय डान्स करतो. गाईस आता आम्ही तिकडून फिरून वगैरे झालंय. राजूदादानी शॉर्मा सांगितलेले, शॉर्मा पण घेतलेत. तर कार्तिक गेलाय शॉर्मा घ्यायला.
आता ऑर्डर दिली.
आता ऑर्डर दिले, आम्ही ऑर्डर दिली तेव्हा नाही दिला, आता दिलाय.
ए झाला का? झाला ना तो घे ना, एक पाहिजे.
घेऊ मग डायरेक्ट आता तुम्हाला घरी भेटतो. चला हे लवकर घे रे. आईस्क्रीम खायला यश भाईने पार्टी द्यायला लावले. यश देतो ना
घ्या ना, काय आपलंच या.
हा का आपला दिला. तुला माहित आहे का या शाळेत शिका तुम्ही.
गरीब माणसाला म्हणून या गरीबा शाळेत शिकतात. होतं होतं, जाऊ द्या.
शेट शेट इंग्लिश मीडियम.
चला, आपण खाऊन घेऊ आता. तर काय घरी आलेलो आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.